रविवार 9 फेब्रुवारी 2025. लूक या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोकसमुदाय येशूजवळ गर्दी करून देवाचे वचन ऐकत असता तो गनेसरेत सरोवरच्या किनाऱ्याशी उभा होता. तेव्हा त्याने सरोवरच्या किनाऱ्याला लागलेल्या दोन मचवे पाहिले. त्यावरील कोळी खाली उतरून जाळी धुत होते. त्या मचव्यांपैकी एक शिमोनाचा होता. त्यावरून चढून तो किनाऱ्यापासून थोडाच लोटावा म्हणून त्याने त्याला सांगितले. मग तो मचव्यात बसून समुदायास शिक्षण देऊ लागला. आपले बोलणे संपल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाकार, मग मासे धरण्यासाठी तुझी आपली जाळी खाली सोडा. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही, तरी आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडतो. मग त्याने तसे केल्यावर माशांचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्याची जाळी फाटू लागली. तेव्हा त्याचे साथीदार दुसऱ्या मचव्यात होते. त्याने येऊन आपणाला सहाय्य करावे म्हणून त्याने त्यास खुणाविले. मग ते आल्यावर दोन्ही मचवे इतके भरले की ते बुडू लागले. हे पाहून शिमोन पेत्र येशूच्या पाया पडून म्हणाला, प्रभूजी, माझ्यापासून जा, कारण मी पापी मनुष्य आहे. कारण त्याने धरलेल्या माशांचा घोळका पाहून तो त्याच्याबरोबर असलेल्या सर्वजण विस्मित झाले होते. तसेच शिमोनाच्या भागीदार जब्दीचे मुलगा याकोब आणि योहान हेही विस्मित झाले होते. तेव्हा येशू शिमोनाला म्हणाला, भिवू नको, येशू पुढे तू माणसे धरणारा होशील. मग मचवे किनाऱ्याला लागल्यावर सर्व सोडून देऊन ते त्याचे अनुयायी झाले. चिंतन. आपल्याला परमेश्वराचा विसार पडतो तेव्हा आपला हट्टीपणा, गर्विष्ठ स्वभाव जास्त वाढायला लागतो. आपल्याला जीवनामध्ये परमेश्वर उपस्थित आहे, तो माझी काळजी घेतो, माझे संरक्षण करतो, मला कृपेच्या जीवनात ठेवतो, त्याची आपणास जाणीव होते. तेव्हा आपण नम्र बनतो. पीटरला सुद्धा हा अनुभव प्रखरतेने आलेल्या आजच्या शुभवर्तमानात वर्णन करते. प्रभू ख्रिस्ताच्या शब्दांना पीटर प्रथम आक्षेप घेतो, नंतर तो प्रभूचे शब्द ऐकतो. ख्रिस्ताचे ऐकन पीटरच्या पचानी पडते. उथळ वागू नको, नेहमी सर्व गोष्टीत खोलात जाण्याचा प्रयत्न कर. आपल्याला सर्व कळते असे आव आणून आपण रोजच्या जीवनात खूप उथळ वागतो. पीटरचे उत्तर ऐका. देवाचा शब्द आल्यावर जीवनाचा पाया असू द्या. खडकापरी खंबीर व भक्कम देवाचा शब्द आहे.
बदलत्या जगात देवाचा शब्द एकमेव स्थिर सत्य आहे. त्यावर आपली जीवन इमारत उभारा. देवाचा शब्द आपले जग बदलते. आपल्याला जीवनाविषयी दाट आशा देते. समृद्ध जीवनाची गोडी देते. देवाच्या शहाणपणात जगण्यासाठी जीवनाचा अर्थ समजावून देते. फक्त डोक्यानेच नव्हे, शरीरानेच नव्हे, तर खऱ्या संवादामुळे अंतःकरणाने जुळतात. तेथेच सन्मान धावले जातो. मी पापी आहे, मी चूक केली हे कबूल करणे वरवरून नाही, तर प्रामाणिकपणे. ते झाले नाही तर ख्रिस्ताला माझ्या जीवनात नेहमी दुय्यम जागा मिळणार, कारण सैतान नेहमी कार्यरत असतो. आपण आपल्या जीवनाच्या बोटीत येशू यायला वाट पाहतो. जीवन समृद्ध करणाऱ्या नवीन पाण्यात तो आपणास घेऊन जाईल. प्रभूचे हे आमंत्रण आपल्याला जीवनाला नवीन अर्थ देऊ शकतो.